सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. बोल बिंदासकडून छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा. शिवजयंतीच्या विशेष भागात अर्थात आपण आपल्या छत्रपती शिवरायांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. chhatrapati shivaji maharaj जितकं ऐकावं तेवढं नवलच, जितकं बोलावं तेवढं अंगावर काटा, जितकं जाणून घ्यावं तेवढं विलक्षण. छत्रपती शिवराय हे नावच म्हणजे एक प्रेरणा, chhatrapati shivaji maharaj म्हणजे एक विचार. अगदी परक्यालाही आपल्या कार्य कर्तृत्वाने भुरळ पाडणारा माझा राजा त्यांच्यासाठी कसा होता आणि काय वर्णन केलं आहे त्यांनी आपल्या महाराजांचं, हे जाणून घेऊया आजच्या या विशेष भागात. नमस्कार, मी नितीन शिंदे बोलबिंदासमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. ज्या ज्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांना पाहिलं त्यांनी त्यांनी आपल्या शब्दातून ते नोंदवून ठेवलं, किंबहुना काही नाही तर अनेक वेळा पत्रव्यवहार केला, त्याची पुस्तकही झाली. या सगळ्या माहितीच्या आधारे chhatrapati shivaji maharaj यांचं व्यक्तिमत्व आपल्या नजरेसमोर अगदी तंतोतंत उभं राहतं. महाराजांचे वर्णन करणारे कितीतरी समकालीन पुरावे आज आपल्याकडे उपलब्ध आहेत. chhatrapati shivaji maharaj यांना काही परकीय व्यक्तींनी प्रत्यक्ष पाहिलं होतं, त्यातील काही जणांनी त्या भेटीचं वर्णन लिहून ठेवलं आहे. या सगळ्या नोंदीमध्ये एका इंग्रज व्यक्तीच्या डायरीमध्ये एक महत्त्वाची नोंद सापडते. त्या व्यक्तीचे नाव हेनरी ऑक्झेडन. 6 जून 1674 म्हणजेच तमाम स्वराज्यासाठी स्वाभिमानाचा दिवस. रायगड किल्ल्यावर chhatrapati shivaji maharaj यांचा राज्याभिषेक झाला. यावेळी हेनरी ऑक्झेडन हा त्या सोहळ्याला रायगडावर उपस्थित होता आणि त्याच्यासोबत दुभाषिकमधून नारायण शेणवी हे देखील उपस्थित होते. त्याच्या डायरीतील महाराजांचं वर्णन अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तो म्हणतो की शिवराय देखणे आहेत, त्यांच्या चेहऱ्यावरून त्यांची बुद्धिमत्ता आणि चाणाक्षपणा लक्षात येतो. त्यांचा वर्ण पुष्कळ गौर आहे, दृष्टी तीक्ष्ण असून नाक सरळ आणि टोकाशी बागदार आहे. त्यांच्या दाढीस निमुळतेपणा असून बारीक मिशी आहे. त्यांचं बोलणं स्पष्ट, निश्चयपूर्ण आणि जलद आहे. महाराजांच्याबद्दल हेनरीने केलेलं वर्णन गौरवर्णीय नाक, दाढी या सर्व गोष्टींचं वर्णन chhatrapati shivaji maharaj यांच्या उपलब्ध असणाऱ्या समकालीन चित्रांशी तंतोतंत मिळतं जुळत आहे. अगदी हेनरीने महाराजांच्या वजनाविषयीही लिहून ठेवलं आहे. 29 मे 1674 रोजी शिवरायांची सुवर्ण तुला झाली. त्यावेळी त्यांचं वजन 16,000 होन इतकं भरलं. असाच एक परकीय प्रवासी म्हणजे कोस्मा the Garda यांनी शिवरायांवर सुद्धा लिहिलेलं पोर्तुगीज भाषेतील शिवचरित्र 1695ला पूर्ण झालं आणि इसवी सन 1730मध्ये ते प्रकाशित करण्यात आलं होतं. कॉस्मोने केलेले आपल्या महाराजांचे वर्णन अनेक ठिकाणी सर्रास पाहायला मिळते. तो म्हणतो, राजा कामास जलद आणि त्याच्या चालीत उत्साह होता, त्याचा वर्ण गौर होता. विशेषतः त्यांचे काळे भोरे मोठमोठे डोळे इतके चैतन्यपूर्ण होते की त्यातून तेजस्वी किरण बाहेर पडत आहेत असे वाटायचे. त्यांची तीव्र बुद्धिमत्ता भरच टाकत असे. काही प्रसिद्ध परकीय लोकांनी शिवाजी महाराजांविषयी टिपून ठेवलेल्या नोंदी पाहणं पण गरजेचं आहे. या सर्व नोंदी उत्तर काळातल्या आहेत, त्या कालखंडातल्या आणि चर्चेतून आलेल्या नोंदी आहेत, त्यामुळे या पण तितक्याच महत्त्वाच्या मानल्या जातात.
हिस्टोरियल फ्रॅगमेंट्स या जगप्रसिद्ध पुस्तकात रॉबर्ट आर्म म्हणतो की shivaji महाराजांच्या प्रतिभाशक्तीवर आणि तलवार उपासून सैन्याच्या आघाडीवर राहण्याचा त्यांचा गुण सर्व सैनिक आणि सेनापतींना खुश करत असे. The Conquerors Warrior of Statesman of India या पुस्तकात जनरल एडवर्ड साल्वान हे shivaji महाराजांबद्दल लिहितात की राजांच्या अंगी अशांत स्थितीत यशस्वी होण्यासाठी लागणारे सर्व गुण होते. चर्चेच्या वेळी सावधान आणि कामगिरीच्या वेळी निर्भय हे त्यांच्यातील विशेष गुण. तसाच एक परकीय इतिहासकार ज्याला मराठ्यांचा इतिहास सलगपणे लिहून काढण्याचा पहिला मान मिळतो तो म्हणजे जेम्स डगलस. साताऱ्याला राहून मराठ्यांच्या इतिहासावर फार मोठ्या प्रमाणात प्रकाश टाकण्याचं काम डगलस याने केलं. त्याच्या बुक ऑफ बॉम्बे या पुस्तकात तो shivaji महाराजांविषयी म्हणतो की कोणत्याही आणीबाणीच्या प्रसंगाला shivaji maharaj तोंड द्यायला सदैव सज्ज असत. त्यांच्या धाडसाबद्दल तर मागाशी बोलल्याप्रमाणे रॉबर्ट आर्मने जे वर्णन केलं आहे तीच साक्ष डगलस देत आहे असंच दिसून येतं. सुरतेच्या पहिल्या स्वारीच्या वेळी chhatrapati shivaji maharaj यांना प्रत्यक्ष भेटलेल्या जॉन एस्केलेटचे एक पत्र उपलब्ध आहे. त्यावेळी तो ईस्ट इंडिया कंपनीचा राजदूत म्हणून सुरतमध्ये काम बघत होता. त्यावेळी त्यांनी 26 जानेवारी 1664 रोजी सर थॉमस ब्राऊन, हे सर थॉमस ब्राऊन म्हणजे इंग्लंडच्या राणीच्या दरबारात एक मुत्सद्दी म्हणून होते आणि त्यांना त्यांनी एक पत्र लिहिलं आणि तो महाराजांबद्दल लिहितो की दक्कनचे लोक आणि महामहिम बादशाह ज्याला राजा म्हणून संबोधतात तो आलाय, ज्याच्या नावानं दक्षिणेतील सुलतानांना घाम फुटतो तो येतोय. त्याच्याबद्दल सांगायचं झालं तर तो उंचीने माझ्यापेक्षा थोडा लहान पण ताठ आणि उत्कृष्ट बांध्याचा आहे. रोज व्यायाम करून कमावलेले शरीर आहे. प्रसन्न चेहरा, बोलताना मंद स्मित करतो. त्याच्या लोकांमध्ये तो गोरा आहे, डोळे भेदक आणि बोलके आहेत. लोक त्याच्यासाठी काहीही करायला तयार होतात. बादशाने त्याच्या रयतेचा केलेला छळ आणि नासधूस याचा बदला घेण्यासाठी व औरंगजेबाला अद्दल घडवण्यासाठी तो येथे आला असावा. असं या पत्रावरून chhatrapati shivaji महाराजांचा शत्रुपक्षात किती धाक होता आणि त्यांचं व्यक्तिमत्व किती प्रभावी होतं हे लक्षात येतं. जॉन एस्कोलेटने हे पत्र ज्यावेळेस लिहिलं त्यावेळेस सुरतेवरची पहिली स्वारी, म्हणजे सुरत ज्याला लुटली म्हणतात, सुरतेवरची पहिली स्वारी ज्यावेळेस झाली त्यावेळेस जॉन एस्कोलेटने हे पत्र इंग्लंडला पाठवलेलं होतं. सुरत हे व्यापारी बंदर आहे आणि त्याहीपेक्षा पुढची गोष्ट सांगायची म्हणजे सुरत ही अशी गोष्ट होती की पूर्णपणे मोगलशाही जी आहे, ज्याला आपण मोगल म्हणू, औरंगजेब बादशाह, ह्या सगळ्यांचा आर्थिक भार आणि आर्थिक कणा असलेल्या, आर्थिक राजधानी असलेली सुरत होती आणि आर्थिक राजधानीचंच नाक दाबलं गेलं पाहिजे आणि म्हणून सुरतेवर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वारी केली होती. हे या निमित्तानं मी या पत्राचा उल्लेख करताना सांगू इच्छितो. काही इंग्रज इतिहासकार तर महाराजांची तुलना सिकंदर, हानिबल, सीझर यांच्याशी करतात आणि याला पोर्तुगीजांच्या समकालीन नोंदीसुद्धा साक्ष आहेत. या सर्व गोष्टी ध्यानात घेतल्या chhatrapati shivaji maharaj यांचं व्यक्तिमत्व आपल्यासमोर ठळक उभं राहतं. काळेभोर भेदक डोळे, मध्यम उंची, भरीव बांधा, उजळ कांती, चेहऱ्यावर स्मितहास्य या बाह्यरूपाबरोबरच महाराजांची तीक्ष्ण दृष्टी, निर्णय घेण्याची क्षमता, कमालीचं साहस, शौर्य या आणि अशा अनेक वैविध्यपूर्ण व्यक्तिमत्व गुणांचं वर्णन प्रवाशांनी करून ठेवलं आहे. अशा आपल्या छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजराच आणि शिवजयंतीच्या तुम्हा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावं प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय.